भारतामध्ये बेरोजगारी दर वाढतोय. का वाढणार नाही? इथे कामाला मुलं भेटत नाही, शेतकऱ्याला मजूर भेटत नाही, लोकांच्या अंगात काम नाही. का? तर योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याला घरामध्ये 2000, 3000, 5000 येतात. कोण काम करेल 200 रुपये, 300 रुपये रोजाने? 500 रुपये रोज देऊनसुद्धा मुलं भेटत नाही. एवढी खराब हालत आतापर्यंत कधीच नाही होती. कसं होईल पुढे महाराष्ट्राचं, भारताचं? बंद करा, नाही तर काहीतरी विचार करून योजना काढा, बस एवढंच म्हणणं आहे. काही योजना काढायच्या, सवय झाली लोकांना, सवय योजनेची. लोक काही दिवसांनी कामं करणे बंद करतील. सुधरा रे सुधरा, काहीतरी चांगल्या योजना काढा, लोकांना रस्ते द्या, वीज द्या, पाणी द्या. लोक पैसे मागत नाही, पण हे सवय तर नका लावू. लोक भेटत नाही कामाला, कसं सांगावं या सरकारला.